नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pai's Kitchenमध्ये. आज आपण शेपूची भाजी करणार आहोत. ह्याला dill असंही म्हणतात. प्रत्येकाची भाजी करायची पद्धत थोडीफार वेगळी असू शकेल. मी ज्या पद्धतीने डाळ न घालता सुकी शेपू करते ती आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी इथे मी दोन जुड्या घेतल्या आहेत शेपूचे. कवळे देठा ह्याचे तोडून घ्यायचे आहेत ह्या प्रकारे. मी दोन जुड्या घेतल्यात कारण आपण सुकी भाजी करतोय आणि ही दमून फार कमी होते, म्हणजे त्याची क्वांटिटी फार कमी होते, म्हणून दोन जुड्या घेतल्यात. एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी घेऊन दोन पाण्यात ह्याला धुवून घ्यायचं आहे आणि मग नंतर पाणी काढून ह्याचं ह्याला चिरून घ्यायचं आहे. इतर पालेभाज्यांच्या तुलनेत शेपूची भाजी मात्र तितक्याशा आवडीने खाल्ली जात नाही, पण ह्याचे फायदे भरपूर आहेत. ही बघा अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता ह्या भाजीसाठी आपण दोन मोठे कांदे चौकोन चिरून घेणार आहे. दोन टेबलस्पून तेल, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि सहा मिरच्या, म्हणजे साधारण एका जुडीला मी तीन मिरच्या घेतल्यात. तर तेलामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्यांना स्लिट केलेलं आहे, म्हणजे पूर्ण नाही, पोट फोडणं म्हणतात तसं केलेलं आहे. ह्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून नंतर मग आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा दमण्यासाठी सीझनिंग म्हणून आपल्याला मीठ घालायचं आहे. बारीक गॅसवरती आपल्याला ह्याला झाकून दोन ते तीन मिनटं दमवून घ्यायचं आहे. आपल्याला थोडासा गुलाबीच ठेवायचा आहे कांदा, भरपूर असा गोल्डन वगैरे करायचं नाही आहे. थोडासा टेंडर झाला की आपल्याला ह्यामध्ये हळद आणि शेपू घालून ह्याला पुन्हा शिजायला ठेवायचं आहे. हे बघा कांदा आपला थोडासा नरम झालेला आहे. आता हळद घालायचे. तुम्ही ह्याला मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ घालून पण करू शकता सुकी भाजी. जर ते घालायचं असेल तुम्हाला तुमच्या डाळी तर ह्या स्टेजला तुम्ही डाळ भिजत घालून नंतर ती ह्या स्टेजला घालू शकताय आणि नंतर शेपूची भाजी घाला अशी. आता मी फ्लेमला हाय केलेला आहे. भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत फ्लेमला लो ठेवून तीन ते चार मिनटं ही भाजी दमवून घ्यायची आहे झाकून. गणपतीमध्ये गौरीच्या आगमनाच्या दिवशी गौरींना नैवेद्य म्हणून आवर्जून बनवली जाते ही शेपूची भाजी. ह्या भाजीचे खूप फायदेसुद्धा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे. रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होण्यास पण मदत होते. आपल्याला आता दमवून घ्यायची. हे बघायला वाफ वाफेमध्ये ही दमते. ही अजून हिरवीच आहे. भाजी होत आली की त्याचा रंग बदलतो, तर त्यामुळे हे पुन्हा हलवून मी झाकून ठेवणार आहे बारीक गॅसवरतीच.
भाजी शिजल्यावर अशी मऊ होते, तिचा रंगही बदलतो. आणि शेपूच्या भाजीला इतर पालेभाज्यांपेक्षा कमी पाणी सुटतं. जर तुम्हाला वाटलं पाणी खूप कमी आहे तर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तर इथे बघा, ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण इथे गॅस करायचा आहे बंद आणि सर्विंग बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे. मी माझ्या चॅनलवरती शेपाच्या पराठे पण मी केलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, चेक करा. खूप चांगल्या होतात पराठे ह्याचे. गरमागरम ही भाजी एन्जॉय करा, फुलकी बरोबर किंवा चपाती, इवन बाजरीची भाकरी बरोबर तुम्ही खाल्ला तरीही खूप छान लागते भाजी. भाजी जर केलात किंवा हा Video कसा वाटला त्याचं मला कमेंट करून मला फीडबॅक द्या. हा Video बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद.